नमस्कार मित्रांनो, पुन्हा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी भटकंतीसाठी निघालो आहे ते म्हणजेच खेड तालुक्यातील गुंडाळवाडी आणि बुरशेवाडी या दोन्ही गावांच्या मध्ये असलेलं शंभू महादेवाचं मंदिर. तर समोर आपल्याला जो डोंगर दिसतोय त्या डोंगरावरतीच आपल्याला शंभू महादेवाचं मंदिर पाहायला भेटतंय. तर आता आपण तिथं जाणार आहेत आणि समोर जर तुम्ही वातावरण बघत असाल तर खूप निसर्गरम्य वातावरण आहे. इकडे जाताना सुद्धा आपल्याला खूप निसर्गरम्य वातावरण पाहायला भेटतं मित्रांनो. सध्या पावसाळ्याचं वातावरण आहे आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूंना झाडाझुडपांनी रस्ता वेढलेला आहे. जाता जाता आपल्याला मध्ये चासकमान धरणसुद्धा पाहायला भेटतं, ते पण खूप निसर्गरम्य वातावरण इथं सुद्धा. आणि आपला चासकमान धरणाचा जर व्हिडिओ कोणी पाहिला नसेल तर तो सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे आपण, तो सुद्धा जाऊन तुम्ही नक्की पहा मित्रांनो. आणि आपल्याला आता शंभू महादेवाच्या डोंगरावरती जायचं आहे, तर चला जाऊया महादेवाच्या डोंगरावरती आणि दर्शन घेऊया. आता आपण शंभू महादेवाच्या डोंगरापाशी पोहोचलोय आणि समोरच आपल्याला ही कमानसुद्धा पाहायला भेटते. तर याच कमानीतनं आता आपल्याला वरती जायचं आहे. सध्या आता श्रावण महिना चालू आहे आणि भाविकांची सुद्धा भरपूर प्रमाणात इथं गर्दी पाहायला भेटते. कमानीच्या समोर आपल्याला हा नंदीसुद्धा पाहायला भेटतो. कमानीमधून प्रवेश केल्यावरती आपल्याला अशा पायऱ्या लागतात. तर या पायऱ्यांनी थोड्या अंतरावरती चालत गेल्यावरती तिथून पुढे आपल्याला पूर्ण मंदिरापर्यंत कच्चा रोड व पाऊलवाट पाहायला भेटते. डोंगराच्या मध्यवर्ती आल्यावरती आजूबाजूचा परिसर पूर्णपणे आपल्याला निसर्गरम्य पाहायला भेटतो आणि थोड्याच वेळात पावसाचं आगमन सुद्धा होणार आहे. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता किती प्रमाणात पाऊस आलेला आहे ते. तर चला जाऊया पटापट आपण, नाही तर आता पाऊस तर आपल्याला मध्ये गाठणारच आहे मित्रांनो.
हे पाहू शकता मित्रांनो, केवढा पाऊस आलेला आहे. मग अशी पाहिलं असून तुम्ही व्हिडिओमध्ये किती काळं काळं झालं होतं ते. आणि आता एवढा पाऊस आला, दोन मिनिटात पाणी काढलंय बघा शंभूच्या डोंगरावरनं. आता अजून आपल्याला वरती जायचं आहे चालत चालत. आता हे पाणी व्हायला लागले बघा असं थोडं थोडं, आणि पावसाचा जोर अजून वाढलाय मित्रांनो. चला जाऊया हळूहळू. आता पाय घसरायला लागले तिथं, चप्पल घालून आलेलो आहे मी, पाय घसरते ते आता. जाऊ हळूहळू वरती.
आता आपण पोहोचलोय शंभू महादेवाच्या मंदिरापाशी.
तर चला जाऊया आता दर्शन घेऊ. हे पहा मंदिर, मंदिराची सुधारणा केलेली आहे थोडीशी जरा. तर इथून मागं मी बऱ्याच वेळा आलेलो आहे, पण आता व्हिडिओ पहिल्यांदा काढतोय मी खास आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी. पाऊस बघ बघू शकता मित्रांनो, पाऊस काय तुफानमध्ये बॅटिंग चालू आहे पावसाची सध्या. येताना एवढं ऊन पडलं होतं कडक आणि आता भयानक पाऊस आलेला आहे.
तर मित्रांनो, शंभू महादेवाचे मंदिर हे साधारणतः तीनशे ते साडेतीनशे वर्षापूर्वीचे जुने असून मल्हारराव होळकर यांनी आपल्या लवाजम्यासह आपल्या घोड्यावर स्वार होऊन या डोंगरावर आले होते. त्यांना या डोंगरावर एकत्रितपणे चार शिवलिंग जमिनीतून वर आलेली दिसली. ते स्वतः एक शिवभक्त असल्याने त्यांनी येथे शिवमंदिर उभारले. तसेच या मंदिरासमोर आपल्याला चार नंदी पाहायला भेटतात. तर हे नंदी या मंदिराचे खास वैशिष्ट्य आहे. हे मंदिर उंच डोंगरावर आहे. या डोंगराचा आकार शंकराच्या पिंडीप्रमाणे असल्याने या डोंगराला शंभू महादेवाचा डोंगर असे म्हणण्यात आले. या मंदिराचा जीर्णोद्धार सन अठराशे चौऱ्याऐंशी ते सन अठराशे सत्त्याऐंशी या कालावधीत झाला.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ करूया बंद आता आणि भेटूया अशाच एका नवीन ठिकाणी. तर चला सर्वांना बाय बाय.